अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचे सगळ्यांचे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तुमच्या सगळ्यांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या रोजच्या देवपूजेतील दिवा तेजाचं मांगल्याचं प्रतीक. या दिव्यातून सकारात्मकता लहरींचा संचार आपल्या घरामध्ये होत असतो. इतकं महत्त्व या दिव्याला आहे. पण या दिव्याविषयीचे काही नियम आहेत. या नियमांची माहिती तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याचसोबत घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती असेल, तिचा आजारपण दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही दिव्याचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करू शकता. हा उपाय याविषयीची माहिती मी पुढे शेअर करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोजची देवपूजा करत असताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये आपल्याला अशा कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, आर्थिक भरभराट होते. ही सगळ्यात महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू धर्मामध्ये ईश्वराच्या पूजेमध्ये दिव्याचं महत्त्व अतिशय योग्य आणि महत्त्वाचं मानलं जाते. कोणत्याही उपासनेपूर्वी बहुतेक वेळी देवाच्या नावाने दिवा लावला जातो, जेणेकरून ती विशिष्ट पूजा निर्विघ्नपणे पार पडणे. दिव्यासंबंधित अशा महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपली उपासना यशस्वी होण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण देवासमोर लावलेला हा दिवा त्याचे स्वतःचे देखील काही नियम आहेत. रोज देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे. त्याचे मुख्य स्रोत सूर्यदेव आहेत आणि दिव्याच्या वातीतूनच निघणारा प्रकाश हा वेदांतामध्ये अग्नी आणि सूर्याचा घटक मानला गेला आहे. हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले गेले आहे. असे मानले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता ऊर्जाही निर्माण होते. आपल्या घरामध्ये कोणतीही शुभकार्य झाले की पूजा सुरू करण्यापूर्वी दिवा आवश्यक प्रज्वलित केला जातो. इतकंच नाही तर काही लोक मंदिर आणि घरामध्ये अखंड दिवे लावतात. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा लावावा असे मानले जाते. याविषयी देवघरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा संचार करते. दिवा लावण्याचा अर्थ अंधकार दूर करून घर प्रकाशाने भरणे असा आहे. असं तर प्रत्येक खोलीमध्ये तुपाचा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी नांदते असे मानले जाते. म्हणून घरातील प्रत्येक खोलीत तुपाचा दिवा लावणे योग्य मानले जाते किंवा महत्त्वाचे मानले जाते. पण प्रत्येकालाच ही गोष्ट शक्य नाही, म्हणून आपल्याला संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये देवासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे.
त्यामुळे गरिबी दूर होते अशी श्रद्धा आहे. खरं तर आपण देवघरात दिवा लावतो, पण तुम्ही या सर्व खोल्यांमध्ये जर दिवा लावला तर तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते. रोजची देवपूजा करत असताना आपण देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करतो त्या दिव्यामध्ये देखील काही नियम आहेत. बघा, देवघरामध्ये पूजेसाठी रोज कोणता दिवा लावावा. आता बरेच जण स्टील किंवा कोणत्याही धातूचा दिवा आणतात आणि तो दिवा प्रज्वलित करतात किंवा वापरतात, पण असं करणं योग्य नाही. त्यामुळे आपल्याला आर्थिक भरदंड सहन करावा लागतो. देवघरामध्ये पूजेसाठी दररोज फक्त पितळेचाच दिवा लावावा. बघा, घाई गडबडीमध्ये तुम्ही जर पितळेचा दिव्याऐवजी मातीची पणती किंवा इतर धातूचा दिवा वापरला तर त्याचे शुभ परिणाम तुम्हाला जाणवणार नाहीत. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही रोज तुम्हाला जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तो वर्षानुवर्ष तोच ठेवायचा आहे. देवघरातील दिव्यामध्ये जे आपण अनेक सेवा उपाय करत असतो आणि या दिव्यातून सकारात्मकता लहरींचा संचार संपूर्ण घरामध्ये होतो. कोणतीही सेवा, स्तोत्र, मंत्र आपण पठण करतो त्यावेळेस त्या दिव्यामध्ये ते सामावले जातात. म्हणूनच रोजच्या देवपूजेतील दिवा जो आहे तो कधीही बदलायचा नाही. वर्षानुवर्ष आपण जी समई निरंजन देवघरात वापरतो ती तुम्हाला बदलायची नाही, एकच ठेवायची आहे, तीच रोज प्रज्वलित करायची आहे. हा अतिशय महत्त्वाचा जो नियम आहे तो तुम्हाला रोजच्या देवपूजेच्या दिवेचा जो आहे तो पाळायचा आहे. हाच नियम देवघरातील दिव्यांचा आपण जो आरतीसाठी निरंजन वापरतो त्यासाठी देखील तुम्हाला पाळायचा आहे. जोही तुपाचा दिवा आपण देवासमोर लावतो तो दिवा देखील आपल्याला वर्षानुवर्ष तोच असायला हवा. जर तुमचा देवघरातील दिवा अखंड निरंतर सुरू असेल आणि त्या दिव्यावरती काजळी चढलेली असेल, दिवा खूप घाण झालेला असेल, अशा वेळी तो दिवा स्वच्छ करायचा असेल तर दिवा स्वच्छ करण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही जे तेल त्या दिव्यामध्ये घातलेले आहे ते सेम तेल घालायचे, वाती घालायच्या आणि सगळ्यात आधी त्याच दिव्यातील ज्योतीने तो दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तो दिवा जो आहे तो तुम्हाला धुवायला घासायला घ्यायचा आहे. त्यामधील तेल तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि दिवा स्वच्छ घासून घेऊन परत देवापूजेसाठी प्रज्वलित करायचा आहे. आणि हाच नियम रोजच्या आरतीच्या वेळेस देखील जो दिवा वापरतो त्याच्या बाबतीतही तुम्हाला पाळायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुमचा अखंड दिवा सुरू असेल आणि त्यामध्ये फारशी काजळी चढलेली नसेल, तो स्वच्छ असेल तेव्हा रोजच्या रोज धुण्याची गरज नाही. पण तुम्हाला असं वाटलं दिवा खूप घाण झालेला आहे तर तो स्वच्छ करून घ्या. आता दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यात आधी दिव्याला अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे, कुंकू लावायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कलशाची स्थापना करतो, कलशावर हळदी कुंकवाची 5 बोटे ओढतो, त्याचप्रमाणे तुम्हाला दिव्यावरती चंदन आणि 5 बोटे ओढायचे आहे आणि त्यावरती हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. मग तो दिवा मोठा असो किंवा छोटा असो त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच ते हळदी कुंकू आपल्याला 5 वेळा लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही निरांजनही वापरत असाल तर निरांजनाची ज्योत ही वरती आकाशाकडे असावी आणि तुम्ही जर समई वापरत असाल तर त्या समईची ज्योत देवाकडे असावी.
या दिव्यामध्ये तुम्ही कापसाची जोडवात घालू शकता किंवा कलावा देखील घालू शकता. आता कलावा म्हणजे काय, तर लाल पिवळ्या रंगाचा धागा जो लक्ष्मी देवीला अतिशय प्रिय आहे. मग लक्ष्मी प्राप्तीसाठी हा तुम्ही उपाय देखील करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिव्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं. प्रत्येकालाच रोज दिव्यामध्ये तूप घालणं शक्य नाही, तर तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरता जे ते जरी तेल घातलं तरी ते चालेल, पण देवासाठी सर्वोत्तम तेल हे तिळाचं मानलं जातं. परंतु कोणतीही सेवा तुम्ही करता त्यावेळेस तुमचा भाव आणि श्रद्धा महत्त्वाची असते. तुम्ही किती साजूक तूप घालताय, किती उच्च प्रतीचं तेल घालताय दिव्यामध्ये हे महत्त्वाचं नाही, तर भाव महत्त्वाचे आहेत. आपण दिव्यामध्ये जी वात घातलेली आहे तिला वरती हळदी कुंकू लावायचं, वात कधीही पांढरी ठेवायची नाही. जो तेलाचा दिवा आपण रोजच्या देवपूजेमध्ये लावतो तो नेहमी आग्नेय कोपऱ्यात असावा, म्हणजेच आपल्या उजव्या हाताला असावा आणि तुपाचा दिवा नेहमी डाव्या हाताला असावा. दिव्याला नेहमी आसन असावं. आसन म्हणजे एखादा छोटासा तुम्ही पाट घेऊ शकता, चौरंग घेऊ शकता किंवा त्या दिव्याखाली छोटीशी प्लेट घेऊ शकता. त्यावर तुम्हाला अक्षदा टाकायची आहे, अक्षदावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला तो दिवा देवपूजेसाठी वापरतो तो ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे, ज्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. घराच्या सुखसमृद्धीसाठी दिव्यामध्ये सगळ्यात आधी तुम्हाला अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. अक्षदा हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. अगदी 2-4 दाणे देखील तुम्ही अक्षदाचे या दिव्यामध्ये टाकू शकता आणि त्यानंतर हा अखंड अक्षदासोबतच तुम्हाला काही महत्त्वाच्या वस्तू देखील या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता सगळ्याच वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची गरज नाही, त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. तर सगळ्यात प्रभावी जी वस्तू मानली जाते ती म्हणजे कवडी. कवडी जी आहे ती देवी लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवतेला अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुम्ही कवडी घालू शकता. पिवळ्या रंगाची कवडी, त्यानंतर एक अखंड वेलची आणि लवंग तुम्ही या दिव्यामध्ये घालू शकता. त्याच्या सुवासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि बघा, रोजच्या रोज तुम्हाला ही वस्तू बदलायची गरज नाही. ज्यावेळी तुम्ही दिवा घासायला घेता तेव्हा तुम्ही ही वस्तू बदलू शकता, रोज बदलायची गरज नाही. त्याचसोबत तुम्ही जर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला असेल, तुम्हाला शक्य असेल तर रोज केसराच्या 2 काड्या या दिव्यामध्ये टाकू शकता. त्यासाठी आर्थिक भरभराटीसाठी केसर दिव्यामध्ये अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये 2 दिवे प्रज्वलित करत असाल तर तेलाचा दिवा जो नेहमी आग्नेय कोपऱ्यात प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच तुमच्या उजव्या हाताला, आणि तुपाचा दिवा डाव्या हाताला असावा. जर तुमच्या घरात आर्थिक समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल तर 21 दिवसांची शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यामध्ये कलाव्याची वात घालायची, त्याला हळदी कुंकू लावायचं, त्यामध्ये वेलची आणि लवंग घालायची. बघा, 21 दिवसांची ही सेवा करत असताना नेहमी काय करायचं आहे, एक अखंड वेलची आणि लवंग त्यात घ्यायची आहे. रोज तुम्हाला त्या दिव्यातील वात बदलायची आहे. संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्हाला लवंग आणि वेलची यावेळी तुमची 21 दिवसांची सेवा पूर्ण होईल त्यावेळेस या लवंग वेलचीचा एका झाडाच्या खाली टाकून द्यायच्या आहेत. या सर्व वस्तूंसोबत या दिव्यात तुम्ही रोज एक वस्तू घालू शकता, ती म्हणजे भीमसेन कापूर. त्यामुळे तुमच्या दिव्याला ऑक्सिजन मिळतो आणि दिवा जो आहे तो अखंड सुरू राहतो. या सर्व वस्तू घालून तुम्ही दिव्याची पूजा करायची आहे, ज्यामध्ये दिव्याला धूप दीप ओवाळून घ्यायचा, दिव्याला एखादं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला देवा पुढे देवपूजेला सुरुवात करायची आहे. त्यासोबत देवघरातील दिव्याचा हा उपाय तुम्ही तुमच्या घरातील आजारी व्यक्तींचा आजार दूर करण्यासाठी होतो. तसेच घरात एखादी व्यक्ती असते, ती सतत आजारी असेल तर काही केलं तिचा आजार दूर होत नसेल आणि त्यावेळी देवघरातील दिवा तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, त्यामध्ये तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. बघा, देवघरातील दिवा आपण प्रज्वलित करतो, त्यातील ज्योतीतून सकारात्मक लहरीचा संचार आपल्या घरामध्ये होतो आणि हे जे आपण स्तोत्र मंत्र घरामध्ये पठण करतो, सकाळ संध्याकाळ आपण देवाची आरती करतो, जी ही सेवा आपण करतो ती त्या दिव्यामध्ये सामावली जाते. दिव्यामध्ये प्रचंड शक्ती आकर्षित होत असते. आता या दिव्यामधील शक्ती आजारी व्यक्तीला आजारपणापासून दूर करण्यासाठी तुम्ही करू शकता. तर दिव्याचे जे घेतलेले पाणी आहे ते तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचे आहे आणि ते पाणी तुमच्या घरातील आजारी माणसाला रोज प्यायला द्यायचं आहे. पूर्ण श्रद्धेने हा उपाय केला तर आजारी व्यक्ती आजारपण दूर होऊ शकतं, एवढा हा प्रभावी उपाय मानला जातो. धातूच्या दिव्यामध्ये असणारी सगळी सकारात्मक ऊर्जा शक्ती या दिव्यामध्ये सामावलेली असते, ती या पाण्यामध्ये सामावते आणि ते पाणी पिल्यानंतर आजारी व्यक्तीचे आजारपण हळूहळू दूर व्हायला लागतं. असं नाही फक्त आजारी व्यक्तीसाठीच हा उपाय करायचा आहे, तर एखादी व्यक्ती जास्त रागीट असेल तर तिचा राग कमी व्हावा, दूर व्हावा यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी लहान मुलांना देखील हे पाणी तुम्ही देऊ शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ. रोजच्या देवपूजेतील दिव्याविषयीचे काही नियम आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जर तुम्ही या पद्धतीने देवासमोर दिवा लावला, अखंड ज्योत लावली तर त्याचे शुभ परिणाम हे तुम्हाला नक्कीच मिळतील. आणि जर चुकीच्या पद्धतीने आपण देवासमोर दिवा प्रज्वलित केला तर त्याचे परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातली माहिती जर काही हेल्पफुल वाटली असेल तर ती तुमच्या मित्रमंडळींना, फॅमिलीला, कुटुंबाला शेअर करा आणि आपल्या आजचा हा व्हिडिओ जो आहे तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.